अलिबाग वडखळ महामार्गाचे काम आता राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या मार्फत करण्यात येणार आहे. या कामाचा ठेका देवकर अर्थमूव्हर कंपनीला देण्यात आलाय. मात्र मंजूर किमतीपेक्षा तब्बल 43% कमी दराने ही निविदा देण्यात आल्याने या कामाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. सध्या वडखळ अलिबाग महामार्गाची दुरावस्था झाली असून रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. नियमित देखभाल न झाल्याने आणि अवजड वाहतुकीच्या ताणामुळे रस्त्याची परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. परिणामी अर्धा तासाच्या अंतरासाठी तब्बल 1.5 ते 2 तासांचा वेळ लागत असून वाहतूक कोंडीचे चित्र वारंवार दिसून येत आहे. पूर्वी हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे होता, परंतु आता तो राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला आहे. हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण न झाल्याने गेली 3 ते 4 वर्ष रस्त्याची देखभाल रखडली होती. आता ही प्रक्रिया पूर्ण झाली असून रस्ता मजबूतीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी सुरुवात होण्याआधीच हा प्रकल्प वादात सापडला आहे. आता प्रत्यक्षात कामाला गती मिळते का आणि महामार्गाच्या दुरवस्थेतून प्रवाशांना दिलासा मिळतो का, याकडे सर्वांचे लक्ष लागले. The police news bureau, Mumbai.